नमस्कार. माहितीये का, आपल्या मराठी भाषेत असे काही छुपे शब्द आहेत जे खरं तर पूर्ण वाक्याला एकत्र बांधून ठेवतात. त्यांनाच म्हणतात shabdayogi अव्यय. आता हे शब्द नेमके करतात तरी काय आणि ते इतके महत्त्वाचे का आहेत? चला, आज आपण भाषेच्या याच जोडण्यांमागचं रहस्य उलगडूया.
चला तर मग एका अगदी सोप्या प्रश्नाने सुरुवात करूया. जरा विचार करा, पतंग आणि झाड हे दोन शब्द आहेत. आता यांना आपण एकमेकांशी कसं बरं जोडू शकतो? काय संबंध असू शकतो यांच्यात? आणि याचं उत्तर आहे या वाक्यात पतंग झाडावर अडकला. पाहिलं का? तो एक छोटासा शब्द वर, या एका शब्दामुळे आपल्याला लगेच कळतं की पतंग आणि झाड यांच्यात काय संबंध आहे. तो अडकला पण कुठे, तर झाडाच्या वर. आता आपण अजून एक उदाहरण बघूया. टेबलाखाली पुस्तक पडले. इथे बघा, खाली हा शब्द आपल्याला सांगतोय की पुस्तक आणि टेबल यांचा काय संबंध आहे. काहीतरी पॅटर्न लक्षात येतोय का? एक छोटासा शब्द जो एका नामाला जोडून येतोय.
आणि अजून एक बघूया, म्हणजे अगदी पक्क होईल. अक्षय झाडा मागे लपला. इथे मागे हा शब्द झाड या शब्दाला जोडून आलाय आणि त्यामुळेच आपल्याला कळतंय की अक्षय नक्की कुठे लपला. म्हणजे आतापर्यंत आपण वर, खाली, मागे असे शब्द पाहिले.
मग यातलं सिक्रेट काय आहे? हे जे शब्द आहेत वर, खाली, मागे, यांच्यामध्ये नक्की काय साम्य आहे? जरा विचार करा. हे सगळेच्या सगळे शब्द एका नामाला अक्षरशः चिकटून येत आहेत आणि वाक्यात एक नवा संबंध तयार करत आहेत, नाही का? आणि याच शब्दांना आपलं व्याकरण म्हणतं shabdayogi अव्यय. नावावरूनच कळतंय, शब्दाला योग करणारे, म्हणजे शब्दाला जोडून येणारे शब्द. याची व्याख्या तर अगदी सोपी आहे. जे शब्द सहसा नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि त्यांचा वाक्यातल्या इतर शब्दांशी काय संबंध आहे हे स्पष्ट करतात, तेच म्हणजे shabdayogi अव्यय.
ठीक आहे, मग आता आपण या shabdayogi अव्ययांच्या जगात थोडं अजून आतमध्ये जाऊया. बघूया तरी हे किती प्रकारचे असतात आणि यांची दुनिया किती मोठी आहे.
ही पहा, ही काही नेहमीच्या वापरातली shabdayogi अव्यय आहेत. वर, खाली, मागे, कडून, पेक्षा, साठी, मुळे, शिवाय, बरोबर, नंतर. यातले काही शब्द जागा दाखवतात, तर पेक्षासारखा शब्द तुलना करतो, मुळे कारण सांगतं, तर साठी आपल्याला उद्देश दाखवतो. आणि खरं सांगायचं तर ही यादी खूप मोठी आहे.
चला, आता ही सगळी थिअरी झाली, पण ही अव्यये प्रत्यक्ष वाक्यांमध्ये कशी काम करतात ते बघूया. आपल्या मूळ स्रोतातली काही उदाहरणं घेतली की हे आणखी सोपं होईल.
हे पहिलं वाक्य बघा, आरोही माधुरीपेक्षा उंच आहे. इथे पेक्षा हा शब्द काय करतोय? तो थेट आरोही आणि माधुरीमध्ये तुलना करतोय. विचार करा, जर आपण पेक्षा हा शब्द काढून टाकला तर वाक्याचा काही अर्थच लागणार नाही. म्हणजे आरोही आणि माधुरी यांच्या उंचीतला जो संबंध आहे तो हा शब्दच आपल्याला दाखवून देतो. आता पुढचं उदाहरण घेऊया. सैनिक देशासाठी लढत आहेत.
इथे साठी हे shabdayogi अव्यय सैनिकांच्या लढण्यामागचा हेतू किंवा उद्देश स्पष्ट करतं. ते का लढत आहेत? कोणासाठी लढत आहेत? तर देशासाठी. या एका शब्दामुळे आपल्याला त्यांच्या कृतीमागचा उद्देश कळतो.
आणि या वाक्यात बघा, आम्ही त्यांच्या आग्रहामुळे जेवलो. इथे जेवण्याची क्रिया का घडली ह्याचं कारण मुळे हा शब्द आपल्याला सांगतोय. कशामुळे जेवलो? तर त्यांच्या आग्रहामुळे. म्हणजे हे अगदी स्पष्ट आहे की मुळे हा शब्द कारण दाखवण्यासाठी वापरला जातो.
आता हे एक इंटरेस्टिंग उदाहरण आहे. त्याच्याबरोबर कुत्रासुद्धा होता. इथे नीट बघा, एकाच वाक्यात दोन दोन shabdayogi अव्यय आली आहेत. बरोबर हे आपल्याला सांगतंय की कुत्रा सोबत होता आणि सुद्धा हे दाखवतंय की त्याचाही समावेश होता. कमाल आहे ना?
तर मग या सगळ्या चर्चेतून आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता, म्हणजे घरी घेऊन जाण्यासारखी गोष्ट कोणती? चला तेच आता थोडक्यात बघूया, म्हणजे कायमचं लक्षात राहील.
तर वाक्यातल्या shabdayogi अव्यय ओळखायचं कसं? त्यासाठी ही आहे एक सोपी 3 स्टेप पद्धत. स्टेप 1, वाक्यात संबंध दाखवणारा शब्द कोणता आहे तो शोधा. स्टेप 2, तो शब्द नक्की कोणत्या शब्दाला जोडून आला आहे ते बघा. आणि स्टेप 3, त्यातून कोणता संबंध तयार होतोय हे समजून घ्या. बस, इतकं सोपं आहे.
अगदी थोडक्यात सांगायचं झालं ना, तर shabdayogi अव्यय म्हणजे व्याकरणातला एक प्रकारचा गम किंवा डिंक आहे. ती एका शब्दाला चिकटतात आणि त्याला वाक्याच्या उरलेल्या भागाशी एकदम घट्ट जोडून ठेवतात. किती सोपी कल्पना आहे नाही का?
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. वाक्यात शब्द जोडण्याचं काम फक्त आणि फक्त shabdayogi अव्ययच करतात का? की आपल्या व्याकरणात असे आणखीही काही जादूगार शब्द आहेत जे हीच भूमिका वेगळ्या प्रकारे बजावतात? जरा विचार करून बघा.